तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आपल्याकडे जर फोर व्हीलर असेल तर त्या गाडीमध्ये सध्या जर पाहिलं ना तर एक डॅश कॅम असणं खूप गरजेचं आहे. आणि भरपूर दिवसापासून तुमची एक मागणी होती की आम्हाला डॅश कॅम घ्यायचा आहे एकदम बजेटमध्ये आणि चांगल्या कंपनीचा. तर हा व्हिडिओ कुठलाही स्पॉन्सर नसणार आहे. तर क्युबोचा बेसिकली हिरो ग्रुप ही कंपनी आहे आणि त्यांचा smart dash cam pro x मी हा परचेस केलेला आहे. अराउंड तीन हजार रुपयाची किंमत आहे बरं का. सध्या तुम्ही ऑनलाईन घेण्यासाठी गेले अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, सव्वीसशे देखील तुम्हाला याची किंमत मिळू शकते. फेस्टिव्ह सीझनमध्ये ऑफर वगैरे असतील ऑनलाईन. याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि हा का महत्त्वाचा आहे माहिती का, कारण की आजकालच्या दुनियेमध्ये काय झालं आहे, ज्यावेळेस आपण माहिती नसलेला एरिया आहे त्या ठिकाणाहून चाललेलो असतो, ती लोकल लोकं जर मध्ये आली अचानक, कारण की भरपूर तुम्हाला माहिती असेल लोकल ठिकाणी लोक एकदम अपोजिट साईडने येत जात राहतात. तर अशा वेळेस तुमच्याकडे काहीतरी प्रूफ असणं गरजेचं आहे. यदा कदाचित जर ॲक्सिडेंट झाला तर मग काय होतं, लोक आपली चुकी नसताना सुद्धा चार पाच लोक तिथं गोळा करतात आणि भांडणं करतात, मग भरपूर विषय होतो. सो तुमच्याकडे एक प्रूफ जर असेल तर तुम्ही सेफ देखील राहू शकता आणि पोलिसांना बोलून भरपूर गोष्टी, म्हणजे तुमची जर चुकी नसेल तर मग का पैसे द्यायचे असा विषय होतो. सो हा क्युबोचा जो डॅश कॅम प्रो एक्स आहे याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर याला थोडंसं अनबॉक्सिंग करूया आणि मग आपण गाडीमध्ये कसा इन्स्टॉल करायचा हे देखील पाहूया. तर हा आहे क्युबोचा smart dash cam pro X. असं काय बॉक्स तुम्हाला इथे पाहायला भेटतो, तर आपण ओपन करूया. Then इथे एक आहे ना charger U S B type A देखील तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. तुम्ही ओव्हरऑल याची क्वालिटी पाहू शकता. Then महत्त्वाची गोष्ट, जो डॅश कॅम आहे तो इथे देण्यात आलेला आहे. आणि याचं एक खास वैशिष्ट्य काय माहिती का, हा आहे ना तुम्ही रोटेट देखील करू शकता. सो ज्यावेळेस तुम्हाला आतल्या साईडचं रोटेट करायचं आहे अशा वेळेस तुम्ही ते रोटेट देखील करू शकता. सो हा एक याचा बेनिफिट आहे. इथे तुम्हाला एक जो जिथे इन्स्टॉल करायचा आहे तिथे गम जो आहे तो देण्यात आलेला आहे. सो हा फक्त तुम्हाला प्लास्टिक ओपन करायचा आहे आणि वरच्या साईडला जो ग्लास एरिया आहे आपला विंडशील्डचा तिथे तो चिटकवायचा आहे. Then आतल्या साईडला जर पाहिलं तर इथे तुम्हाला काही मॅन्युअल आणि एक बारकोड ज्याच्यावरती तुम्ही I O S आणि अँड्रॉइडवरती याचं जे ॲप आहे ते देखील डाउनलोड करू शकता. युजर मॅन्युअल आहे आणि त्यानंतर एक जर पाहिलं U S B type A अशी देण्यात आलेली आहे आणि भरपूर मोठी आहे बरं का. सो तुम्ही फ्रंट साईडला ज्यावेळेस इन्स्टॉल करणार ना, वायर जे आहेत एकदम प्रॉपर पद्धतीनं तुम्ही यूज जे आहे ते करू शकता. आणि त्यानंतर इथे जर पाहिलं तर पिलरमध्ये जे प्लास्टिक असतं ज्याच्यामधून आपल्याला वायर आतमधून घ्यायचे आहे तर त्याला एक टूल देण्यात आले, याच्यातून तुम्ही हे ओपन देखील करू शकता. आणि प्लस याच्यामध्ये जर पाहिलं तर एक गार्ड देखील देण्यात आलेले आहे, प्लास्टिक आहे. सो हे तुम्हाला विंडशील्डवरती चिटकवायचं आहे, सो जेणेकरून जो आपला डॅश कॅम आहे हा प्रॉपर पद्धतीनं तिथे इन्स्टॉल जे आहे ते व्यवस्थित राहील आणि पडणार नाही. सो असं काही याच्यामध्ये जे आहे ते मटेरियल देण्यात आलेलं आहे. सो आता आपण जाऊया डायरेक्ट कारमध्ये आणि याचं इन्स्टॉलेशन पाहूया. सो आपलं इथे जे इन्स्टॉलेशन आहे ते चालू, तुम्ही पाहू शकता. पिलर जो आहे त्याचं जे प्लास्टिक आहे ते आपण काढतोय आता.
ही केबल आहे जी बॉक्समध्ये आलेली होती. ओके, तर विषय काय आहे, मला सुद्धा इन्स्टॉल करा करता आला असता, बट मी एवढा एक्सपर्ट नाही आहे. सो मी विचार केला की माझे मित्र आहेत अमित सर, त्यांचं एक ॲक्सेसरीचं शॉप आहे. सो त्यांच्याकडून मी एक माणूस बोलवून घेतला. सो आता ते इथे प्रॉपर पद्धतीने इन्स्टॉल करतील. तर आता फास्टॅग मी एकदम मिडलला इथे चिटकवलेला आहे. सो थोडंसं त्या साईडला आपण आपला जो डॅश कॅम आहे हा इन्स्टॉल करतोय.
आई ट्वेंटी वगैरह में।
तर माझा ट्राय होता की हा जो रेन सेन्सिंग वायपर ना याच्या आतमधून केबल आणायची, बट याला कुठेही स्लॉट नाही आहे. तर मग बाहेरच्या साईडनेच आपण ही वायर घेतलेली आहे, बट जास्त विजिबल होत नाही, एकदम प्रॉपर पद्धतीने आहे. आणि मेन मुद्दा काय माहिती आहे का, हा जो I R U आहे ना याच्या मागच्या साईडला तो कॅमेरा गेलेला आहे, त्यामुळे पुढे व्ह्यू आपल्याला जी व्हिजिबिलिटी ती पाहण्यासाठी सुद्धा कुठलाही जो प्रॉब्लेम आहे तो होणार नाही. आता ए पिलरमधनं आपण जी वायर आहे ती काढलेली आहे आणि इथनं खालच्या साईडने जिथं ग्लव बॉक्स आहे तिथनं बाहेर काढलेली आहे. तर आता फायनल स्टेज पूर्णपणे इन्स्टॉलेशन आपलं झालेलं आहे. आता याला इथे U S B type A देण्यात आलेली आहे. सो याला इथे कनेक्ट करायचं आहे आपल्याला आणि then हा बारा वोल्टचा जो पॉवर सॉकेट आहे त्याला इथे इन्स्टॉल करायचा आहे. ब्लू लाईट जे आहे ते ब्लिंक झालेली आहे. सो याचा अर्थ इथे जर पाहिलं तर रेड लाईट लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हा जो आपला क्युबोचा डॅश कॅम आहे आपण इन्स्टॉल केला, तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. मी याच्या ॲपवरती ऑन केलेलं आहे. क्लॅरिटी जर पाहिली ना, फुटेज देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो, सो तुमच्या लक्षात येऊन जाईल. क्लॅरिटी चांगली आहे, वाईड आहे. तुम्हाला कॅप्चर करायचं असेल रोडवरती वगैरे तर अशा वेळेस तुम्ही मल्टिपल अँगलने पाहू शकता. क्लॅरिटी स्क्रीनवरती देखील मी जो ॲक्च्युअल व्हिडिओ हा प्ले करतोय सो तो तुम्ही पाहू शकता. आता इन केस तुम्हाला अजून काही प्रूफ पाहिजे तर ह्या ॲपमध्ये ना, समजा तुम्ही आता हे चालू आहे, सो ॲपवरती गेल्यानंतर आहे ना तुम्ही कॅप्चर देखील करू शकता. एखादा फोटोज वाटते तुम्हाला की काही इम्पॅक्ट झाला आहे, पुढे येऊन एखादा ठोकलेला आहे रॉंग साईडने होते, सो प्रूफ म्हणून तुम्ही हे कॅप्चर देखील करून ठेवू शकता. सो माझ्या मते हे पाहू शकता तुम्ही कॅप्चर झालेले दोन फोटो. सो हे फीचर देखील चांगलं आहे. पण गॅलरीमध्ये आपण जर गेलो तर इमेजेसमध्ये जर पाहिलं तर आपले हे जे फोटोज आहेत ते आलेले आहे. टाईम लॅपचं देखील याच्यामध्ये ऑप्शन जो देण्यात आलेला आहे. सो आता एक आहे ना टू व्हीलरचं पण मग आपण पाहूया. हे बघा का आता हे टू व्हीलरवाले असे हे रिक्षावाल्यांनी लेफ्ट साईडला दाबली, टू व्हीलरवाला लेफ्ट साईडनेच ओव्हरटेक करत होता त्याला, सो त्याला देखील लागला. सो ही एक प्लॅटिना गेलेली आहे, हिचा नंबर देखील I hope visible व्हावा. एक काका आलेले आहे स्प्लेंडरवरती, सो त्यांचा नंबर देखील याच्यामध्ये आपल्याला विजिबल होते का पाहूया.
सो असं काही इन्स्टॉलेशन केलेलं आहे आपण. आता काही प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतो याचं की ज्याच्यामध्ये आपण काही फुटेज जे काढलेले आहेत आपण या डॅश कॅममध्ये ते कसे येतात ते देखील पाहूया. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये इनबिल्ट जी पी एस येत नाही. तुम्हाला जर जी पी एस घ्यायचे असतील तर एक अराउंड आठशे ते नऊशे रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात. सो याच्यामध्ये जी पी एस देखील येतं, सो जेणेकरून तुम्ही तुमची गाडी कुठे आहे ती ॲपच्या माध्यमातून देखील पाहू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की याला जर तुम्हाला कंटिन्युअसली रेकॉर्डिंग चालू ठेवायचं असेल तर ओ बी डी किंवा बॅटरीमधूनच कनेक्शन घ्यावं लागतं. हे जे बारा व्होल्टमधून मी दिलेलं आहे त्याचं काय होतं, जेव्हा तुम्ही गाडी बंद करता त्यावेळेस हा जो डॅश कॅम आहे हा बंद होऊन जातो. सो ह्या दोन गोष्टी आहेत. आता जो डॅश कॅम आहे ना हा आपण इथे इन्स्टॉल तर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता काय झालं आहे, जो क्युबोचा चार्जर यायचा ना तो आपल्याला बारा व्होल्टमध्ये इथे इन्स्टॉल करायला लागायचा. आणि मग काय व्हायचं, समजा तुम्हाला चार्जिंग वगैरे करायची असेल दुसऱ्या फोनला तर त्याला दुसरा ऑप्शन नव्हता. सो तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, एक पोर्ट्रॉनिकचा किंवा इतर जे चार्जर ज्याला दोन तीन स्लॉट असतात सो तो देखील परचेस करू शकता. सो जेणेकरून तुमचा कॅमेरा देखील ऑन राहील आणि तुम्ही चार्जिंग देखील करू शकता. सो आपल्या ब्रेझामध्ये ना इथे डेडिकेटेड एक यू एस बी जो पोर्ट आहे हा देखील देण्यात आलेला आहे. सो हा बेसिकली कशासाठी देण्यात आलेला माहिती आहे का, ही जी स्क्रीन आहे याला कनेक्ट करण्यासाठी, कारण की व अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले तुम्हाला जर कराय कनेक्ट करायचं असेल so U S B through तुम्ही करू शकता. बट इथे आपण आहे ना केबल आहे ती लावली, कारण की मी जास्त काही अँड्रॉइड ऑटो यूज करत नाही. सो लॉंग जर्नी असेल तेव्हाच यूज करतो. सो अशा वेळेस इथनं मी कनेक्ट केलेलं आहे आणि आपला जो डॅश कॅम आहे हा देखील ऑन होऊन जातो. सो हे एक ब्रेझामध्ये बेनिफिट चांगलं आहे जर तुमच्याकडे गाडी असेल, मोठ्या गाड्या असतील तर. पण छोट्या गाड्या असतील तर मग अशा वेळेस तुम्ही मल्टिपल एक मोठा चार्जर देखील घेऊ शकता आणि तो चार्जर तुम्ही कनेक्ट करून मग तुमचा मोबाईल देखील किंवा इतर गॅजेट चार्ज होतील आणि then मग तुम्ही डॅश कॅम देखील ऑन the way चालू राहील तुमचा आणि गॅजेट देखील चार्ज होतील. तर आता आपलं कारमधलं इन्स्टॉलेशन तर पूर्ण झालेलं आहे. तर आता व्हिडिओ क्लॅरिटी कशी हे देखील मी तुम्हाला सांगतो, बट थोडंसं थांबा, कारण की त्याच्या आधी आपल्याला एक ॲपबद्दल माहिती घ्यायची. कारण की हे जर तुम्हाला सर्व व्हिडिओज वगैरे पाहिजे असेल तर क्युबो प्रो नावाचं जे ॲप्लिकेशन आहे हे तुम्हाला डाउनलोड करावं लागेल पूर्ण व्ह्यू वगैरे पाहण्यासाठी किंवा तुम्हाला त्याच्या व्हिडिओज आहेत त्या क्लॅरिटी वगैरे कशी आहेत त्याच्यासाठी क्लॅरिटी देखील मी तुम्हाला दाखवतो. तर क्युबो प्रो नावाचं ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला ईमेल थ्रू त्याचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. ईमेलवरनं तुम्ही जो ईमेल I D टाकणार तो एक मेल तुमच्या त्या मेल I डीवरती येईल. तिथनं व्हेरीफाय केल्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे तिथे रजिस्टर करून घ्यायचं आणि त्यानंतर जो कॅमेरा आहे तो ऑन करून घ्यायचा, म्हणजे इग्निशन गाडीचं ऑन करून घ्यायचं. कॅमेरा एकदा ऑन झाला की रेड लाईट जे आहे ते ब्लिंक होत राहते. सो त्यानंतर इथे ॲपवरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तिथे वायफाय सेटिंगचा ऑप्शन येईल. वायफाय तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही गेल्यानंतर ऑन करा, त्यानंतर तिथे डॅश कॅमचं नाव येऊन जाईल. सो तिथे डॅश कॅमवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर ते नावावरती कनेक्ट होऊन जातो वायफाय थ्रू आणि त्यानंतर तुम्ही पूर्णपणे फुटेज जे आहे ते पाहू शकता. आता त्यानंतर ज्यावेळेस आपण ट्रायल घेतली त्यानंतर तुम्ही स्टार्टिंगचा जो व्ह्यू आहे हा पाहू शकता, ज्याच्यामध्ये हा जो कॅमेरा हा थ्री सिक्स्टी डिग्री रोटेट देखील होता आणि तुम्ही तो काढून देखील घेऊन जाऊ शकता. सो इन केस तुम्ही तुमच्या ट्रकमध्ये, पिकअपमध्ये किंवा रिक्षामध्ये हा इन्स्टॉल केलेला आहे, कारण की किंमत कमी आहे आणि माझ्या मते हा एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज आहे. तर इन केस तुम्ही रोडवरती गाडी पार्क करतात, पार्किंग सेफ नाही आहे, तुम्हाला वाटते कुणी घेऊन जाऊ शकतं, सो तो तुम्ही तिथे एक लॉक देण्यात आले, तो तिथनं तुम्ही रिमूव्ह देखील करू शकता. सो हे एक याचं चांगलं बेनिफिट असणार आहे. आणि याला एक मेमरी कार्डसुद्धा लागतो बरं का, जे की सॅमसंगचं आहे. मी एक अराउंड नऊशे रुपयाला ते परचेस केलेलं होतं. सो टोटल अराउंड चार हजार रुपये माझे गेलेले होते ह्या पूर्ण सेटअपसाठी. आणि त्यानंतर जे इन्स्टॉलेशन करणारे होते, जे की एक्सपर्ट माणसाला मी बोलवलेलं होतं, माझे मित्र आहेत अमित सर, त्यांचं फाय एक्स कार एक्सेस म्हणून स्पाइन रोडच्या इथे शोरूम आहे. सो त्यांच्या इथला एक कारागीर मी बोलवलेलं होतं, त्याला एक अराउंड दोनशे ते तीनशे रुपये. म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन परचेस केला आणि कुठल्याही कार ॲक्सेसरीजवाल्याकडे घेऊन गेले तर एक अराउंड दोनशे ते तीनशे रुपये तो घेईल इन्स्टॉल करण्यासाठी. आता इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता फ्रंट व्ह्यू, म्हणजे तुम्ही आतल्या साईडचं देखील रेकॉर्ड करू शकता आणि पूर्णपणे एकदा जर त्याचं मुवमेंट जर केली तर फ्रंट साईडचं देखील पाहू शकता. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर पुढे गेल्यानंतर जर पाहिलं तर पुढे आपल्याला हायवे दिसते, क्लॅरिटी ठीक आहे, ओव्हरऑल व्ह्यू वगैरे तुम्हाला चांगले होतो. हा डेजमध्ये आहे बरं का, अराउंड दुपारचे तीन ते चार वाजण्याच्या दरम्यानचा हा जो पूर्णपणे जो व्ह्यू आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो. म्हणजे एकदम प्रॉपर ऊन वगैरे पडलेलं आहे. हायवेवरती तुम्ही पाहू शकता रिक्षा वगैरे जवळून जात आहे. सो ठीक आहे, व्ह्यू वगैरे चांगला भेटतो. जे नंबर्स वगैरे आहेत ना ते काही तुम्हाला एवढे प्रॉपर दिसत नाही, बट व्ह्यू चांगला दिसतो. जसं की हा रिक्षावाला जर पाहिला अचानकपणे पुढे आलेला होता, सो तो देखील चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिसतोय. आता त्यानंतर म्हणजे व्ह्यू जर पाहिलं ना ओव्हरऑल, जे की हायवेवरती आपण जर विचार केला तर तो देखील आहे. तुम्ही ज्यावेळेस गल्ल्यांमधून वगैरे जातात तिथे सुद्धा व्ह्यू तुम्हाला ठीक या ठिकाणी पाहायला भेटतो. आता याच्यामध्ये ऑडिओचा देखील ऑप्शन आहे. सो चालूमध्ये ज्यावेळेस ऑडिओ जो आहे तो तुम्ही ऑन देखील ठेवू शकता. मी बंद केलेला आहे कारण की काय होतं ते खूप इरिटेड होऊन जातं ज्यावेळेस तुम्ही फुटेज वगैरे पाहता. सो भरपूर लोकांना प्रायव्हसी देखील पाहिजे असते, फोन कॉल वगैरेवरती आपण बोलत असतो. सो इथे तुम्हाला ऑडिओ म्यूटचा देखील ऑप्शन ॲपमध्ये, ॲप सेटिंगमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर आपण नाईट फुटेज चेक करूया. आता आता नाईट फुटेजमध्ये जर पाहिलं तर जे रोडवर ज्या लाईट्स आहेत त्या देखील ऑन होत्या, बट मला ओव्हरऑल जे नाईट फुटेज आहे ना हे चांगले वाटलेले आहेत. व्ह्यू वगैरे तुम्हाला चांगला भेटतो आणि जास्त कमी ज्या ठिकाणी लाईट नाही आहे तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जी विजिबिलिटी आहे, जे फ्रंट साईडला तुम्ही पाहताय ते देखील प्रॉपर पाहायला भेटतं. सो एच पी सी आर ज्या नंबर प्लेट आहे ना बऱ्यापैकी याच्यामध्ये विजिबल होतात बरं का. बाकीच्या तर गाडीच्या ज्या नंबर प्लेट आहेत हे जास्त काही तुम्हाला विजिबल या ठिकाणी पाहायला मिळत नाही. सो ओव्हरऑल तीन हजाराच्या किमतीमध्ये आणि एक हजार रुपयाचं तुम्ही जर memory card घेतलं तर टोटल चार हजार रुपयाच्या पॅकेजमध्ये हा जर पाहिला क्युबोचा जो डॅश कॅम आहे हा नक्कीच चांगला ऑप्शन आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. बट आता हा परचेस का करायचा माहिती का? सध्या जर पाहिलं रोडवरती भरपूर गाड्या ज्या आहेत त्या चाललेल्या आहेत. भरपूर ठिकाणी लोकांना गाड्या देखील येत नाही आणि ते विचित्र पद्धतीने चालवतात. जर इनकेस तुमच्या गाडीला ती गाडी टच झाली तर तुमच्याकडे एक प्रूफ राहून जातो. आणि माझं एक सजेशन राहील की तुमचं बजेट जर जास्त असेल तर फ्रंट आणि रिअर असे दोन्ही कॉम्बोचे जे डॅश कॅम आहेत हे तुम्ही परचेस करा, जेणेकरून मागचा देखील व्ह्यू तुम्ही प्रॉपर पद्धतीने घेऊ शकता. आणि हा जर पाहिला हा फक्त फ्रंट मी तुम्हाला जो प्रोडक्ट हा दाखवलेला आहे, कारण काय होतं मेन डॅश कॅम तर असणं गरजेचंच आहे. मोस्टली फ्रंट साईडने बऱ्यापैकी काही गोष्टी जर घडल्या तर फ्रंट साईडने ह्या आपण पाहू शकतो किंवा आपली जरी चुकी नसेल तर अशा वेळेस आपण ती चुकी जी आहे ते या डॅश कॅमच्या माध्यमातून प्रूव्ह करू शकतो. सो अशा काही गोष्टी आहेत. जर तुम्ही ह्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स दिला किंवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि इन केस तुम्हाला वाटत असेल की ड्युअल डॅश कॅमचा देखील एक व्हिडिओ आणा, सो तो व्हिडिओसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आणण्याचा प्रयत्न करू. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी सर्व डिटेल, डॅश कॅमची लिंक, then ॲपची लिंक, सर्व गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. सो भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.